शंभू अजून तर एकदा जर तापान तर भस्मसात करून टाकीन.
अरे पण काय झालं ते सांगशील तरी की नाही?
तो घोडो सुतार तो सांगता मी खंय त्याच्या चेडवाची मस्करी केली.
<laughs>
खर खरा बघू गेला तर त्याचाच चेडू माझ्या बाटल्यान जायला आणि तो सांगता मी त्याच्या चेडवाची मस्करी केली म्हणा.
झाला गिम्बल यूज करून
अरे केली असेल तुझी मस्करी. काय भरोसा तुम्हा आम्हा लोकांचा.
शाळा कॉलेजात जाण्या पोरांसारखो ह्यो शंभू नाही हा, पोरांच्या पाठीन भिंगरी सारखो फिरांक. खरा सांगा मालकानू, या आजकालच्या चेडवावर आमचो विश्वास नाही आणि मी त्यांच्या झुमकात सुद्धा बघलोय नाही. काय तो स्कर्ट, काय तो इस्कर्ट, अरे राम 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 राम, बघून डोळे फुटून जातील.
अरे डोळे फुटतात तर मग बघायचं तरी कशाला?
मला काय डोळे डोळ्यावर पट्टी मारून जगात फिरा. पण साहेबानू मी असा म्हणतो त्या चेडवांच्या हौशी बाबांची कळणार नाही का हो? आपला चेडू इतक्या नाटका हा आता
खूपशे काय अजून काढचं.
काय वाटणार काय?
फॅशन आहे अरे आजकालच्या जमान्याची.
या फॅशनेला सत्यानाश केलो सगळ्या देशाचो. खरा सांगा मालकानू, ही आजची चेडवां युरो युरोपियनासारखे ड्रेस घालून युरोपियन जातले होय. गोष्ट सोडूनच द्या, ना युरोपियन ना भारतीय अशी लोंबकळत रावतली बघा. ओ साहेबानू, बायलांचो जन्मसिद्ध हक्क म्हणजे कपाळाचो कुंकू. पण साहेबानू ही फॅशन म्हणा रवतली आणि ह्या चेडवांका शेवटाक राम आणि सीता आणि जानकी सारख्याच रावायचा लागताना.
फार सनातनी मताचा दिसतोयस तू. अरे पण जग किती पुढे गेलंय याची कल्पना नाही आहे तुला.
जग पुढे जाऊन खड्ड्यात पडताना म्हणून का आम्ही पडायचा. आता ही ही स्कर्ट घालतात आणखी पाच दहा वर्षांनी तकलेक बांधतली, कबरेच्या तकलेक बांधतली आणि फिरतली आणि सांगतली सगळ्यांका ही अमेरिकेची फॅशन.
अरे इतिहासाचा चांगलाच अभ्यास केला वाटतं.
कोणाच्या तरी तोंडान ऐकलेलं मी आहे.
बरं ते राहू दे. मगाशी काय म्हणाल होता तू? त्या शंभू सुताराची काय भानगड?
तो तो सुतार हो त्याच्या चेडवाक बघल्यात तरी तुम्ही होय? तो वगीच गुरगुरता माझ्या. मी त्याच्या चेडवाची मस्करी मारीन असा खरा दिसता काय हो मालकानू तुमका?
अरे तुला जाऊ करून घ्यायचा विचार असेल त्याचा.
पण साहेबांनो, त्याच्या चेडवाक तुम्ही बघल्यात तरी?
नाही बाबा, मी नाही बघितलं.
हो, एकदम ती शूर्पणखा दिसता बघा, सेम टू सेम तिच्यासारखीच ती.
हा.
तिच्या बरोबर लगीन तयार करू मी तयार होयो काय नको? आणि होयो लागतो तर त्याच्या वांगडा लगीन तयार करू एखादो राक्षस हाडून ठेवतो लागतो माटवान.
झालो आपरा.
अरे धोंडूच्या मुलीच्या मनात असेल तुझ्याशी लग्न करायचं तर.
मी असा होयो काय ना तयार? एवढो मोठो सुंदर गडी मी हा, तो काय धोंडूच्या चेडवांगडा लगीन नाव?
ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. आणि हे पहा, आता आतमध्ये जाऊन मस्तपैकी दोन कप चहा घेऊन ये बघ. आम्ही बसतोच माडीवर तोपर्यंत. चल
पण सुधीर, काश्मीरच्या रणसंग्रामातील भागात खेमकरण भागातील सविस्तर हकीकत सांगितली नाही तुम्हाला.
तू आधी माडीवर चल, मग सांगतो मी तुला.
चल जाऊ.
चहाची ऑर्डर पडलेलीच असा धाकट्या मालकांका आणि सुधीर भैयांका एक एक कप आणि दुसरो कप माका.
आता घे, व्हिडिओ घे. गाणं आहे रे, गाणं. चालू ठेवतो.
एवढं जरुरीचं काम आहे का आपलं?
अगं प्रतिभा, आम्ही इथले जमीनदार, कुळाच्या सुखादुःखाकडे पाहणं हे आमचं कर्तव्य. आणि तशाच कळीवरच्या नाक्यावर पंप, पाण्याचा पंप नाही बसवला तर उभा मळा मरून जाईल पाण्याअभावी.
मग परत केव्हा बरे?
हातीने करायचं त्याला.
उद्या सकाळपर्यंत येईन मी.
हातीने.
हा.
येताना एका माणसासाठी एक छानशी वस्तू घेऊन येणार आहे मी.
अरे. हाताने करायचं आडवं.
कोणाकरिता?
आहे एक माणूस.
हा.